खून, लुटमार, मारामाऱ्या याच्या विरुद्ध सोशल मीडियावरती व्हायरल व्हिडिओज अनेक लोकांच्या पसंतीस येत असतात. सोशल मीडियावरती एका महिलेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हायरल व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी कौतुक, त्याचबरोबर अनेक लोकांना आनंदसुद्धा झालेला आहे. आता असं या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावरती या गरीब महिलेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ही महिला रस्त्याने येताना दिसत आहे, परंतु तिला कशाचंही दुःख नाही किंवा आपण गरीब आहोत याचंही तिला दुःख अजिबात नाही. प्रत्येक क्षण ती आनंदात जगत आहे. एखाद्या सिनेमामध्ये ज्या प्रकारे हिरोईन कॅटवॉक करत असते, त्याचप्रमाणे ही महिला रस्त्याने जाताना कॅटवॉक करताना आणि आपला आनंद व्यक्त करताना दिसत आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. जेव्हा ही महिला रस्त्याने जात असते त्याचवेळी एका व्यक्तीने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात हा व्हिडिओ शूट केलेला आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. गरिबीतून कसं श्रीमंत जगायचं किंवा गरिबीतून कसं आनंदी राहायचं या खरोखरच या महिलेकडून आपण शिकलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.